छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना स्वराज्याच्या रक्षणासाठी उभारलेल्या गडकोटांची अवस्था आज बिकट बनली आहे. हे किल्ले जपण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेणं आवश्यक होतं. अशात एकवीस जिल्ह्यातील तब्बल सहाशे शिवभक्त Ratnagiri त गडकोटांच्या संवर्धनासाठी एकत्र आले आणि त्यांनी एक आशा निर्माण केली. राजा शिवछत्रपती परिवार या संस्थेचे सहाशे शिवभक्त Ratnagiri त दाखल झाले आणि त्यांनी Ratnagiri मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. Ratnagiri सह एकवीस जिल्ह्यातून शिवभक्त एकत्र आले आणि त्यांनी गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची जबाबदारी घेत तशा शपथाही घेतल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील किल्ल्यांची तटबंदी ढासळत आहे, त्याचं जतन करून ही संपत्ती पुढच्या पिढीला सुपूर्द करणं आपली जबाबदारी आहे, या भूमिकेतून हे सर्वजण एकत्र आले.
त्याच्यामध्ये आम्ही स्वच्छतेचा भागही ठेवलेला आहे, स्वच्छता मोहीमही आहे. शिवाय आम्ही स्वच्छता मोहीम करते वेळेस आमच्या परिवाराचा एक खूप मोठं म्हणजे ध्येय आहे असं की आम्ही त्याच्यातून बेरोजगारांना रोजगार देणं, जे शेतकरी असतील, गरीब वर्ग असेल त्यांना आम्ही मदत करतो, जी शालेय मुलं असतील त्यांना आम्ही ज्या शालेय वस्तू असतील त्यांचं वाटप करतो, आश्रमशाळांना भेटी देतो. शिवाय आपल्याला ज्यावेळेला ब्लडचं मदत हवी असेल तर त्यावेळेला आम्ही तो पण म्हणजे एक मेसेज टाकला तर आमच्या परिवारामधून तो मेसेज सगळीकडे जातो आणि त्यावेळेला ते रक्तदानाचं पण आम्ही काम करतो. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत आणि परिवाराच्या माध्यमातून ते चालू आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा रत्नागिरीकरांना समजावा आणि त्या दृष्टीने त्यांनी कृती करावी यासाठी या शिवभक्तांनी शहरामध्ये रॅली काढली. मारुती मंदिर ते श्रीदेव भैरीबुवांच्या मंदिरापर्यंत ही रॅली काढण्यात आली.
ही रॅली आम्ही आयोजित केली आहे म्हणजे की आम्ही एकवीस बावीस जिल्ह्यांचा काम सगळे एकत्र येऊन करतो आणि त्यावेळेला अशी आम्ही मोहीम घेतो. ती मोहीम असते आमची दर सहा चार महिन्याने मुख्य मोहीम असते आणि एक विभागीय मोहीम असते ती महिन्याची असते. आणि त्याचा त्याच्यामध्ये आमचा हाच उद्देश असतो की गड किल्ले आजकाल त्याचं सगळं जे काही चाललंय ते तुम्ही पाहतच असाल, तर त्या संवर्धनासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
राजा शिवछत्रपती परिवाराकडून किल्ले रायगडची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये संपूर्ण परिसराची स्वच्छता केली गेली, त्याबरोबरच खंदकाचीही सफाई करण्यात आली. तटबंदीवरील झुडपं सुद्धा तोडण्यात आली, परकोटाची सफाई सुद्धा केली गेली आणि त्याबरोबरच बुरुज देखील स्वच्छ करण्यात आले. या सर्व तरुण तरुणींनी एक आदर्शवत असं कार्य हाती घेतलंय आणि त्या दृष्टीने ते आपली पावलं उचलत आहेत.
स्वखर्चामध्ये सर्व मावळे या कामी येतात एकत्र आणि त्यासाठी Ratnagiri हा खास यासाठी निवडला आहे की पश्चिम कोकण भागामध्ये आपण थोडंसं गडकिल्ले आणि ऐतिहासिक वस्तू यांच्यावर दुर्लक्षित जे झालेलं आहे त्याच्यावर थोडंसं काम हवं, यासाठी आपण कोकण विभागाकडे आपण आलेलो आहोत. Ratnagiri मध्ये आपण हा ज-, यासाठी आपण उभे आहोत की जेणेकरून जनजागृती व्हावी आणि त्यातून त्या माध्यमातून एक चांगला लोकसमुदाय एकत्र यावा आणि तो गडकिल्ल्यांच्यासाठी काम करावा, हे आमचं प्रामाणिक मत आहे या, याद्वारे.
राजा शिवछत्रपती परिवाराचे पाईक राज्यभरात या संवर्धनाचं काम करीत आहेत. आपला इतिहास कसा महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला काय पावलं उचलली गेली पाहिजेत याबद्दलही हे सर्व तरुण तरुणी जागरूक दिसले. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.